कवितेचं मी yusuf sayyad, राहणार धाराशिवकर. कवितेचं शीर्षक आहे कोणाचा रे. पोरकं होतं म्हणे पोरत्यो, पोरकं होतं म्हणे पोरत्यो रस्त्यावरती बसलेलं. पोरकं होतं म्हणे पोरत्यो रस्त्यावरती बसलेलं, येणार जाणार पाहत होतं अंग त्याचं मळलेलं. पोरकं होतं म्हणे पोरत्यो रस्त्यावरती बसलेलं, येणार जाणार पाहत होतं अंग त्याचं मळलेलं. कोणी म्हणे वेडं आहे, कोणी म्हणे वेडं आहे डोक्यावरती पडलेलं. कोणी म्हणे वेडं आहे डोक्यावरती पडलेलं. कोणी म्हणे असंच आहे आईबापानी सोडलेलं. कोणी म्हणे असंच आहे आईबापानी सोडलेलं. किती सारे तर्क होते, किती सारे तर्क होते, किती सारे तर्क होते मुक्या बसलेल्या पोरावर. किती सारे तर्क होते मुक्या बसलेल्या पोरावर. कोणा त्याची भूक दिसली नाही काळवंडलेल्या चेहऱ्यावर. कोणा त्याची भूक दिसली नाही काळवंडलेल्या चेहऱ्यावर. सुशिक्षितांची गर्दी झाली, सुशिक्षितांची गर्दी झाली त्याला विचारणा करण्यावर. खूप सारे प्रश्न मांडले त्याच्या गेल्या काळावर. एकशाने म्हटले तुझे बाळा नाव काय, एकशाने म्हटले तुझे बाळा नाव काय. एकाने प्रश्न केला सांग तुझे गाव काय. तो कावरा बावरा भुकेने, तो कावरा बावरा भुकेने व्याकुळ नुसतं पाहत होतं. तो कावरा बावरा भुकेने व्याकुळ नुसतं पाहत होतं. आवाज काढायला तोंडातून बळ कुठलं निघत होतं. आवाज काढा तोंडातून बळ कुठलं निघत होतं. कोणी ज्ञानी पुढे येऊन धर्म त्याचा विचारू लागले. कोणी ज्ञानी पुढे येऊन धर्म त्याचा विचारू लागले. कुठली तुझी जात सांग ठणकावून पुसू लागले. प्रश्नांचा भोवती मारा, प्रश्नांचा भोवती मारा सहन त्याला झाला नाही. प्रश्नांचा भोवती मारा सहन त्याला झाला नाही. आडवा झाला जाग्यावर, जीव त्यात उरला नाही. कोणी पाण्याचा एक थेंब, कोणी पाण्याचा एक थेंब तोंडात नाही सोडला. कोणी पाण्याचा एक थेंब तोंडात नाही सोडला. मरून गेला भाबडा, कोणी हात नाही लावला. जाता जाता आत्मा त्याची, जाता जाता आत्मा त्याची प्रश्नाचे उत्तर देत होती. धर्म माझा भाकरी, जात माझी भूक होती. धर्म माझा भाकरी, जात माझी भूक होती. नको लढू रे माणसा, माझे नाव एकता होते. नको लढू रे माणसा, माझे नाव एकता होते. युसुफ सांग यांना निरुपयोगी तुमचे प्रश्न होते, निरुपयोगी तुमचे प्रश्न होते. धन्यवाद.